जय गजानन. नमस्कार मैत्रिणींनो, का सगळ्या महिला किती सुंदर असे युनिफॉर्म शिवत आहेत आणि त्यांचे कष्ट बघून असं कौतुक वाटतं की आपण बी काहीतरी काम करावं. आणि ह्या मॅडम आहेत ना, मला वाटतं किती दिवस झालं सेवेत आहेत?
तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झालं आहे. आणि मला बी इच्छा आहे आणि मग आपलं तर पार्लर आहे, तुम्ही बघताच आहे, पार्लर आहे, शाळेत कामाला आहे, पण अजून दुपारी काहीतरी पार्ट टाइम व्यवसाय करावा ना. आता आम कुठे गेली आमची वहिनी, त्या वहिनीसाठी खास वेळापूरला भेटायला आलतो.
हो का?
आणि आमच्या शाळेतल्या मॅडम आहेत शिपाई मॅडम, त्यांनी हे केलंय.
आतमध्ये पण जा, तिथं आत आहे पलीकडे.
हा, तुम्हाला मी दाखवते पुढं बी, म्हणजे बघा व्हिडिओ कंटिन्यू बघा मैत्रिणीला. बघा मैत्रिणींना, ह्या बी ताई किती सुंदर शिवतात बघा, छान दिसतात. या अकलूजला आल्यानंतर
होय.
पार्लरचं आपलं दुर्गा पार्लरमध्ये.
होय.
हा, आमच्या वहिनीला उत्सुकता खूप आहे आणि ह्या मॅडम इतकी सुंदर आम्हाला माहिती सांगितली ना, जेणेकरून एक काय तर करावंच वाटतंय अशा पद्धतीने माहिती सांगितली. आता आम्ही अकलूजच्या गारमेंट्सला भेट देणार आहे आणि तिथं काम करणार आहे, बघू म्हणजे आम्ही भेटणार आहे तिथं. चला मैत्रिणींनो, मग किती छान करतात बघा, मस्त करतात काम, मस्त वाटतंय. लेडीज असं उत्साही किती आहेत काम करण्यात. बघा मैत्रिणींनो, असंच कष्ट करत राहा म्हणजे आपल्याला काही कमी पडत नाही, आपण सगळे हाऊस मौस करू शकतो. चला मैत्रिणींनो, या ताई बी, ताई किती छान काय करतात सांगा हो ताई, आणि किती आनंदित महत्वाचं ते काय असतंय ते
अहो नको. कंदी करते कंदी. स्लीव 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 अटॅच बाहेर जोडायची.
भाई जोडायचं. हा, ते मला अजून आयडिया नाही, त्याच्यामुळं मी हा चालू आहे आमचा बी प्रयत्न.
तुम्ही करणार आहे का?
चला, त्यांनी मला खूप छान अशी माहिती सांगितली आणि अकलूजचा कॉन्टॅक्ट बी करून दिलाय, कारण आमचं वेळापूर अकलूज म्हणलं तर दूर आहे ना. त्यांचं काय मत आहे, तुम्ही अकलूजमध्येच करा. चालतंय मैत्रिणी, चला.
येणं जाणं परवडणार नाही.
हा, येणं जाणं त्यांचं मत आहे.
येणं जाणं परवडणार नाही, त्यामुळं आम्हाला वाटतं की तिथं गारमेंट आहे, त्या गारमेंटमध्ये त्यांनी जॉब तिथं करावा, जवळ पडत तिथे.
चला मैत्रिणी, चला मैत्रिणींनो, बाय.